आपल्या सामाजिक कार्यातून SATPUR शहरासह पंचक्रोशीत ओळखले जाणारे देवरे दाम्पत्य यांनी आणखी एका समाज उपयोगी उपक्रमास हात घातला असून अनेक गरजू नागरिकांना याची मदत होणार असल्याचं समोर येत आहे. SHIVSENA च्या NASHIK पश्चिम विधानसभा संघटक तथा उपमहानगर संघटक रोहिणी देवरे तथा कसमादे भूषण म्हणून पंचक्रोशीत ओळखले जाणारे औद्योगिक कामगार विकास सेनेचे सरचिटणीस तथा महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक व माथाडी कामगार विकास सेनेचे संपर्क प्रमुख रवींद्र देवरे यांनी SATPUR शहरातील अनेक शाळांमध्ये महाराष्ट्र शासनाच्या योजनांबद्दल जनजागृती करण्यास आता सुरुवात केली आहे. दरम्यान योजनांचा फायदा रवींद्र देवरे यांनी रोहिणी देवरे यांच्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना मिळाला आहे. आतापर्यंत तीनशे पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना बाल संगोपन योजनेचा लाभ हा रोहिणी देवरे आणि रवींद्र देवरे यांच्या माध्यमातून मिळाला आहे. आज SATPUR च्या श्री छत्रपती शिवाजी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयात बाल संगोपन योजनेची माहिती रोहिणी रवींद्र देवरे आणि रवींद्र देवरे यांनी विद्यार्थ्यांना दिली आहे. क्रांतीज्योती सावित्री फुले बालसंगोपन योजनेत शून्य ते अठरा वयोगटातील अनाथ बालके, निरक्षित निराधार बेघर बालकामगार असलेले तसेच जन्मठेप कैद्यांची तथा दुर्धर आजाराने बाधित असलेल्या पालकांची तथा कोविड तसेच नैसर्गिक आपत्तीमध्ये पालक गमावलेल्या अथवा दोन्ही पालक दिव्यांग असलेल्या किंवा कौटुंबिक हिंसाचारात अडकलेली अथवा फारकत झालेल्या महिलांची मुलं अशा बालकांना प्रति बालक दोन हजार दोनशे पन्नास दरमहा परिपोषण अनुदान या योजनेदरम्यान मिळत असतं. दरम्यान याच बालसंगोपन योजनेसंदर्भात रवींद्र देवरे यांनी आज छत्रपती शिवाजी विद्यालय SATPUR कॉलनी येथे जनजागृती केली आहे. यावेळी SATPUR मधील छत्रपती शिवाजी विद्यालयामधील अनेक विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ सुद्धा आज घेण्यात आला आहे.
नमस्कार, मी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता तथा शिवसैनिक. आपल्या महाराष्ट्र शासनाने बाल संगोपन योजना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने झिरो ते अठरा वर्ष वयातील मुलांसाठी, ज्या मुलांना आई नाही, वडील नाहीत किंवा अनाथ बालकं आहेत, ज्या बालकांचे वडील दिव्यांग आहेत, आई वडील दिव्यांग आहेत किंवा दुर्धर आजारामध्ये ग्रस्त आहेत किंवा आपत्तीग्रस्त आपत्तीमध्ये किंवा कोरोनामध्ये मृत पावलेले आहेत, अशा मुलांसाठी शासनाने बालसंगोपन योजनेच्या माध्यमातून त्यांच्या शिक्षणासाठी बावीसशे पन्नास रुपये दरमहा अ, देतात. ती योजना घरोघरी पोहोचावी, बालकांपर्यंत पोहोचवावी म्हणून माझ्या परिसरातील प्रत्येक शाळेमध्ये जाऊन मी या बालकांना आणि या मुलांना सगळी सविस्तर माहिती देऊन ही योजना पोहोचवत आहे. आत्तापर्यंत आम्ही पाचही शाळांमध्ये गेलो, अडीचशे ते तीनशे मुलांचा या ठिकाणी सहभाग आम्हाला मिळालेला आहे. लवकरात लवकर या मुलांना बालसंगोपन योजनेचे बावीसशे पन्नास रुपये त्यांच्या खात्यावरती येतील. धन्यवाद.
दरम्यान SATPUR परिसरामध्ये आपल्या विकास कामांच्या माध्यमातून घरोघरी शासनाच्या महत्त्वाच्या योजना देवरे दाम्पत्य हे नेहमीच पोचवत असतात आणि त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना कसा मिळेल यासाठी ते प्रयत्नशील असतात. दरम्यान आता लहान बालकांचा सुद्धा समावेश शासकीय योजनेत करून त्या योजनांचा फायदा या बालकांना कसा मिळेल यासाठी रवींद्र देवरे आणि रोहिणी देवरे यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या या सामाजिक कार्याचं सातपूरकर आता कौतुक करत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.